रामकृष्ण हरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. manoj jarange patil यांनी काढलेली पदयात्रा काल पंचवीस किलोमीटर होती, ती आज पन्नास किलोमीटर झाली. उद्या पंच्याहत्तर किलोमीटर होईल. अजून पुणे बाकी आहे. पुण्यात बारा मावळातील मराठे एकत्र येतील आणि उद्या पुणे जाम असेल आणि पुण्याच्या पुढे गर्दीचा विश्वविक्रम होईल. जेव्हा पुण्यातून पदयात्रा मुंबईकडे निघेल तेव्हा समुद्राला सुद्धा मराठ्यांचा महासागर बघायची इच्छा होईल. यामध्ये मुंबईच्या लोकांची गैरसोय होईल, त्यांना कामाला जाता येणार नाही. उद्या कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल. मराठे शांत आहेत आणि शांततेतच आंदोलन करणार आहेत, परंतु कोणीतरी समाजकंटक हे आंदोलन बिघडवण्याचा प्रयत्न करू शकतो. मराठ्यांची मागणी रास्त आहे. मराठा आणि कुणबी एकच आहेत. मी स्वतः कुणबी आहे, माझा चुलत भाऊ मराठा आहे. इतकी साधी सरळ मागणी असताना सरकार का हट्टाला पेटलंय तेच कळायला मार्ग नाही. बरं, उद्या समजा शांततेतच राहील तरी जरांगे पाटील उपोषणाला बसणार आहेत आणि अगोदरच त्यांचं शरीर त्यांना साथ देत नाही. अशामध्ये जर त्यांची प्रकृती ढासळली तर मराठा अस्वस्थ होईल. अशामध्ये काय होईल कोणीच काही सांगू शकत नाही. शासनाने तात्काळ मराठा व कुणबी एकच हा जी आर काढून सरसकट कुणबी दाखले द्यावेत. अजित पवार, छगन भुजबळ, प्रकाश शेंडगे, शरद पवार यांचा विरोध आहे, पण भावड्यांनो, मराठ्यांच्या भावनेचा विचार करण्यापेक्षा सत्य असत्य तपासा. मराठा कुणबीच आहे हे पाहण्यासाठी तुम्हाला लाखो पुरावे आहेत. मराठा सोडून इतर ओबीसी पस्तीस टक्केपेक्षा जास्त नाही, त्यामुळे सर्वांना कुणबी जरी दिलं तरी इतर ओबीसीवर अन्याय होण्याचा प्रश्नच नाही. शासनाला कळकळीची विनंती आहे, जरांगे पाटलांना तात्काळ रोखा. रोखा म्हणजे मागण्या मान्य करून, त्याशिवाय तुमच्याकडे पर्यायही नाही. उगीच आता हे लांबवण्यात अर्थ नाही. हा देश, हे राष्ट्र, हा महाराष्ट्र, येथील साधन संपत्ती, कायदा सुव्यवस्था सर्व महत्वाचं आहे. हे सर्वजण शासन म्हणून तुमची सर्वांची जिम्मेदारी आहे. तुम्हीच मराठ्यांवर ही वेळ येऊ द्यायला नको होती. शासनाला हात जोडून विनंती आहे, तात्काळ निर्णय घ्या, तात्काळ मागण्या मान्य करा आणि मनोज जरांगे पाटलांना रोखा. आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कमेंट करा. कमेंटमध्ये किमान जय भीम, जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.